नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आठ तारीख जवळ यायला लागलेली आहे, तर आठ आठची रेमेडी करायला कोणीही विसरायचं नाही आहे. तर आणि त्याचबरोबर कोणाच्या ऑर्डर अजून भरपूर साऱ्या राहिलेल्या आहेत, तर हाय करून आपले नंबर वर घ्या, पण दीड ते दोन हजार असे हाय करू नका, माझा टॅब ब्लॉक होत आहे त्याच्यामुळं. तर थोडंसं हे ठेवा, लिमिट ठेवा त्याला की हाय किती करावं ह्याला थोडंसं लिमिट ठेवा. दुसरी गोष्ट, जेव्हा हाय कराल तेव्हा शेवटचा मेसेज हा तुमचा तुमचा ॲड्रेस आणि तुम्हाला काय पाहिजे हा पाहिजे. ताई हे मिळालं, हे राहिलं, हे नको, काय राहिलं आहे तेवढं माझा सगळ्यांवर विश्वास आहे. मी काही चेक करत बसत नाही, कारण ऑर्डरच तेवढ्या आहेत, सगळं तुम्हाला पाठवलं जाईल. तर तेवढी हेल्प करा मला की शेवटचं तुमचे म्हणजे पंधराशे हाय नंतर सुद्धा जर खाली काहीच माहिती नसेल तर प्रचंड त्रास होतो या गोष्टीचा, की तुम्ही विचार करा पंधराशे हाय हाय बघून डोळ्याला ह्याला किती त्रास होत असेल, तर असं काही करू नका. दुसरी गोष्ट, रोज आपण साडेआठ वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह येतो, तर त्यावेळी ज्यांनी जे बुकिंग केलेलं असेल त्यांनी पण आपले स्क्रीनशॉट आणि हे सगळं व्यवस्थित द्या. तर कालच मी ओपनिंग केलं किंवा आपल्याला आपलं नवीन प्रोडक्ट्स लॉन्च केलं, पण त्याबद्दलची माहिती तुम्हाला पूर्णपणे हवी होती, म्हणूनच मी हा व्हिडिओ आज बनवत आहे. तर आपण किंवा ज्यांनी पाहिलं नसेल रात्री लाईव्ह त्यांच्यासाठी आपण तयार केली आहे व्यापार वृद्धी पायराईड फ्रेम. तर व्यापार वृद्धी वृद्धी यंत्र आणि पायराईड फ्रेम हे एकत्र येत आहे. तर इथं दोन्ही तुम्हाला शुभ लाभ मिळणार आहे, लक्ष्मी आणि गणेशचं चित्र मिळणार आहे, त्याचबरोबर व्यापार वृद्धीची दोन्ही यंत्र मिळणार आहेत आणि ही सुद्धा दोन्ही सिम्बॉल आहेत हे मिळणार आहे. ही आहे पायराईडची फ्रेम. पाय पायराईड क्रिस्टलचं काम काय आहे, मग तुम्ही यामध्ये घेतलं तरी सुद्धा आणि यामध्ये घेतलं यामध्ये घेतलं तर जास्त फायदेशीर आहे. पण आपल्याकडं काही ग्रॅमचे म्हणजे सगळ्यांना परवडतील अशा कमी ग्रॅमचे पायराईडचे क्रिस्टलसुद्धा आहेत, हे सुद्धा आहेत, स्टोनसुद्धा आहेत, हेही घेऊ शकता, हेही तेच काम करतात. आणि हे पण ही व्यापार वृद्धीसाठी खास आहे, ज्यांचे धंदा व्यापार छोट्यातला छोटा व्यापारी आणि मोठ्यातला मोठा व्यापारी सगळ्यांसाठी हे पॉवरफुल ठरणार आहे. वापरायचं कसं आहे तर ह्याच्यावर मी ज्यांच्या नावावर व्यापार आहे त्यांच्या नावावर रेकी करून देणार आहे. तुम्ही तुमच्या दुकानांमध्ये लावायचं आहे, कुणाला दिसलं तर चालेल का? हो दिसलं तर चालेल, काही फरक पडत नाही. त्याचबरोबर आपली पायराईडची दुसरी फ्रेम पण आहे की ज्याच्यामध्ये मी फक्त लक्ष्मी यंत्र तयार केलेलं आहे, याच्यामध्ये व्यापारवृद्धी यंत्र तयार केलं आणि त्याच्यामध्ये लक्ष्मी यंत्र तयार केलं. तर तुम्हाला माहिती आहे की यंत्रांचे क्लास माझे झालेत सर्टिफिकेटचे, त्याच्यामुळं यंत्र ही खूप जोरात काम करतात, त्याच्यामुळं यंत्र मंत्र या गोष्टी खूप जोरात काम करतात. आणि वर त्याच्यात क्रिस्टल म्हणजे असा तीन गोष्टी एकत्र, चार गोष्टी एकत्र येऊन त्याचा धमाका म्हटल्यावर तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्याकडं प लक्ष्मी आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही किंवा कस्टमर आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही. तर ही आपली पहिली फ्रेम आहे, त्याच्यामध्ये आहे लक्ष्मीचं यंत्र आणि लक्ष्मीचा मंत्र. मंत्राचा तुम्हाला अर्थ मराठीमध्ये सुद्धा दाजींनी परवा समजावून सांगितला आहे, संस्कृतमध्ये पण ह्याच्यामध्ये संपूर्ण मंत्र लिहिला आहे की हे महालक्ष्मी माझ्या घरी ये आणि कायमस्वरूपी माझ्याच घरी स्थापित हो, किंवा मी तुझं आवाहन करत आहे असं आहे. ही फ्रेम घेऊ शकता किंवा ही व्यापारवृद्धीची फ्रेम घेऊ शकता, जी कुठली दोन्ही फ्रेम घराम एक घरामध्ये लावा, ही लक्ष्मीची आणि ही दुकानात लावा, हेही तुम्ही करू शकता. दोन्ही एका ठिकाणी सुद्धा लावू शकता. त्याचबरोबर या फ्रेम वापरायच्या कशा, तर या ह्यांना रोज गुलाबाच्या अगरबत्तीनं माझी रेकी झाल्यावर ह्याला कुणी बघितलं, कुणी टच केलं, काहीही परिणाम होणार नाही या गोष्टीचा, कारण त्याला वेगळी रेकी असणार आहे, तर काही परिणाम होणार नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट लावून टाका. आता रोज ह्याला गुलाबाची अगरबत्ती दाखवायची आणि तुमच्या लक्ष्मीसाठी काही जर अफर्मेशन असतील की हे माता लक्ष्मी नाही का तू माझ्यावर प्रसन्न आहेस त्यासाठी thank you universe, धन्यवादाची भावना क्रिस्टलला, रेकी धन्यवादाची भावना आणि माफ करायची भावना या ज्यांच्यामध्ये आहेत त्यांना युनिव्हर्स क्रिस्टलला भरपूर साथ देतो, भरपूर साथ देतो आणि तुमचं आयुष्य बदलून टाकायची ताकद ही क्रिस्टलमध्ये आहे. पायराईडमध्ये पण तेवढीच ताकद आहे लक्ष्मी आकर्षित करून घेण्याची. तर ही फ्रेम तुम्ही घेऊ शकता. रोज गुलाबाची अगरबत्ती ओवाळणं आणि तुमच्या मनात ज्या पॉझिटिव्ह अफर्मेशन असतील त्या त्याच्याकडे एकटक बघून देणं दोन पाच मिनिटं, एवढंच तुम्ही करू शकता. दिवसभरात तुमच्या डोळ्यासमोर कधीही फ्रेम आली तर कधी तुम्ही thank you universe, माझा धंदा व्यापार व्यवस्थित चालला आहे, माझ्या माझ्याकडे पैसा आकर्षित होत आहे, माझ्याकडे कस्टमर आकर्षित होत आहेत, काहीही तुम्हाला वाटेल त्या अफर्मेशन तुमच्या ज्या असतील त्या अफर्मेशन दिल्या तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तसंच व्यापार वृद्धी यंत्र आहे. व्यापार वृद्धी पायराईड फ्रेमला तुम्ही माझा व्यापार हा एकदम तेजीत चालू आहे त्यासाठी thank you universe, माझ्याकडं भरपूर कस्टमर रोज येत आहेत आणि मी भरपूर सारे कष्ट करत आहे त्यासाठी तुम्ही दिलेली हेल्प आम्हाला thank you universe, या प्रकारच्या तुम्ही विविध अफर्मेशन देऊ शकता. याला सुद्धा गुलाब किंवा चंदन दोन्हीपैकी एका अगरबत्ती किंवा धूपबत्तीनं ओवाळायचं. कधी फ्रेम तुम्हाला वाटली तर तुम्ही पुसून घेऊ शकता, काही हरकत नाही आहे, पण रोज उठून पाण्यानं पुस पुसू नका. तुम्ही ह्याला हळदी कुंकू किंवा चंदन आणि हा वरती त्याच्यावर चंदनाचा टिका आणि त्याच्यावर कुंकाचा टिका असा टिकासुद्धा तुम्ही लावू शकता. ह्याला तुम्ही लाल फूल वाहू शकता, पण खंडीभर पाण्यानं त्याला पुसायचं नाही. गंगाजलात थोडंसं शिंपडायचं आणि स्वच्छ कापडानं पुसून घ्यायचं. एवढंच या फ्रेमला तुम्ही करायचं आहे. फ्रेम स्वच्छ ठेवा, उगाच कुठेतरी धूळखात पडू देऊ नका, म्हणजे त्याचा फायदा होईल. काल आता खूप साऱ्या जणांनी बुकिंग केलेलं आहे याचं. तर हे आपलं नवं प्रोडक्ट्स आहे, आपल्या माझं नवं प्रोडक्ट्स आहे की जे काही मी क्रिस्टलवर कायम काही ना काही करत असते त्यामधलं हे नवीन प्रोडक्ट्स आहे. तर तुम्हाला तुम्हाला जर हे हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा किंवा छोटीशा आशाच्या व्हॉट्सअपला स्टेटसला चेक करा, किंमत दिलेली आहे. तर हे आपलं नवीन आहे, तर हे तुम्ही आज ऑफर प्राईजमध्ये घेऊ शकता. दुसरी गोष्ट नवीन आपण एक तयार केलं आहे ते म्हणजे सॅलेनाईटचा ट्रे. हा सॅलेनाईटचा ट्रे, सेलेनाइट क्रिस्टल काय करतो की रिचार्ज करतो. हा क्रिस्टल, प्रत्येक क्रिस्टलचं काम वेगळं वेगळं आहे. तर हा क्रिस्टल काय करतो, लक्ष्मीची पावलं आपण मागच्या वर्षी घेतली दिवाळीला, ती सुद्धा सॅलेनाईट सेलेनाईटचीच प्लेट होती. आणि आता मी डायरेक्ट, कारण खूप जणांचं आहे की ताई रोज ब्रेसलेट काढल्यावर कुठं ठेवू, की ती चार्ज होत राहतील, रोज देवापाशी जाऊन ठेवायचं लक्षात राहत नाही, काय करायचं. तर मी त्याच्यासाठी हा ट्रे तयार केला आहे. हा सेलेनाईटचा ट्रे आहे आणि वर ह्याच्यावर दिले आहेत अफर्मेशन, म्हणजे तुम्ही काही न बोलता रोजची आपली ब्रेसलेट संध्याकाळी तुम्हाला वाटलं सगळ्यांची एकत्र ठेवली तरी चालेल. सेलेनाईट हा असा आहे की काहीच कुणाचं कुणाला आदलू बदलू देणार नाही. क्रिस्टल असू दे, पाचशे वीसचा राजा असू दे, असं तुम्ही ह्याच्यामध्ये सगळं रात्री ठेवायचं आहे आणि सकाळी परत काढायचं आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला छान बॉक्स मिळत आहे, कारण सेलेनाईट पडलं की फुटून जातं, त्यामुळे याच प्रकारे तुम्ही ठेवा म्हणजे तुम्हाला याचा फायदा होईल. ह्याचा सुद्धा काल भरपूर बुकिंग झालेलं आहे. तर या प्रकारचा मस्तपैकी डब्बा येतो, त्याच्यावर अफर्मेशन आहेत, आज सुद्धा अफर्मेशन दिले आहेत, त्यामुळं त्या अफर्मेशननं तुमची ब्रेसलेट किंवा क्रिस्टल चार्ज होत राहणार, रेकी होत नाही तर चार्ज होत राहतो. त्याचप्रमाणे ही सेलेनाईटची प्लेट अशीच्या अशी तुम्ही पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात सुद्धा ठेवू शकता, त्यानं त्याची ऊर्जा अजून वाढती. एक वर्षाची रेकी मी ह्याला देईल, एक वर्षानंतर तुम्हाला पुन्हा एकदा रेकी घ्यावी लागेल. तर ह्याच्यावर अफर्मेशन दिलेले आहेत की I am a money magnet, I am a healthy happy, the universe support me. म्हणजे लक्षात आलं असेल सगळ्यांच्या की काय सांगायला, अर्थ सांगण्याची काही हे नाही आहे. तर अशा या महत्त्वाच्या तिन्ही चारी अफर्मेशन ह्याच्यावर दिलेल्या आहेत. तर हा पण नवीन प्रोडक्ट्स आहे म्हणून आज उद्या दोन तीन दिवस मी ऑफरमध्ये ह्याला ठेवणार आहे. सगळेजण म्हणतात तीन दिवस तरी ऑफर ठेवत जा, म्हणून तीन दिवस ऑफरमध्ये ह्याला ठेवत आहे. तर ज्यांना हवा आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा आणि आपलं आपलं बुक करून टाका. दुसरी गोष्ट, छोटी छोटीशी आशाच्या आपल्या नंबरवर ज्या या नंबरवर ज्यांना ज्यांना मी सेव्ह केले त्यांना माझे स्टेटस दिसतील. स्टेटसमध्ये मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती देत आहे किंवा त्याची प्राईस काय आहे, कसं बुकिंग करायचं, काय करायचं, ह्याला स्टेटस मी तुम्हाला तिथं टाकत आहे, तो चेक करत जा. ज्यांची नावं नाही सेव्ह झालेली त्यांची जशी येतील तशी नावं माझी सेव्ह होत आहेत. प्रत्येकाच्या गोष्टी प्रत्येकापर्यंत व्यवस्थित पोचणार आहेत, फक्त थोडासा धीर धरा. पाऊस प्रचंड आहे बाहेर, त्याच्यामुळं काही करू शकत नाही आहे आणि मी मला शक्य आहे तेवढं बारा तास काम करत आहे. दुसरी गोष्ट, सेलेनाइट सॉरी पायराईटचा क्रिस्टल. पायराईटचा क्रिस्टल हा ग्रॅमनं दिला जातो. तर हा मोठा क्रिस्टल आहे, पण छोटे छोटे क्रिस्टल कमी किमतीमध्ये तुम्हाला ग्रॅमनुसार अवेलेबल केलेले आहेत. या क्रिस्टलला काय करायचं असतं, पहिली गोष्ट जे वापरणार आहेत त्यांच्या नावाची रेकी दिली जाते. हा असा क्रिस्टल आहे की नुसता पाचशे वीसच्या राजासारखा तुम्ही एकटाच वापरू शकत नाही, तर तुम्ही घरात चौघंजणं कमवत असाल तर चौघंही हा क्रिस्टल वापरू शकता. आणि मी त्याच्यावर चार जणांच्या नावाची रेकी करून देते, त्याला पाचव्यानं हात लावायचा नाही. या क्रिस्टलवर कधीही धूळ माती बसू द्यायची नाही. क्रिस्टल रोजच्या रोज पुसायचा, त्याला धूपबत्ती उदबत्तीनं लावायचा आणि त्याच्यावर तुम्ही अफर्मेशन देऊ शकता. तुम्ही ह्याला हातामध्ये घेऊ शकता आणि तुमच्या अफर्मेशन ह्याला देऊ शकता. रेकीची पॉवर ह्याला असते, त्यामुळे तुमच्या अफर्मेशन ह्या पटकन तुम्हाला मदत मदत होते करायला. त्याचबरोबर हा लक्ष्मी आकर्षित करून घेण्याचा, पैशाचा पाऊस पाडण्याचा, मनी मॅग्नेट बनण्याचा एकमेव पर्याय आहे की थोड्या कष्टामध्ये जास्त पैसे कसे मिळवायचे किंवा आपल्या कष्टाचे पैसे जास्तीत जास्त कसे मिळवायचे, हे काम या पायराईडचं आहे. तर ह्या सुद्धा आज आपल्याकडे ऑफरमध्ये आहे, तर तो सुद्धा तुम्ही वरती स्टेटस बघा, नाहीतर वरती दिलेल्या नंबरचा स्टेटस बघा, नाहीतर तिथे विचारा मला, मी तुम्हाला सांगते की ह्याची किंमत आज काय आहे ते. तर त्याचबरोबर पायराईडचा टॉ पिरॅमिडचा ट्री सुद्धा आहे आपल्याकडे, म्हणजे ट्री मीन्स टॉवर असं दोन्ही आहे. टॉवरमध्ये ट्री ट्री आहे, तो सुद्धा तेच काम करतो की <clears throat> काही ना काही पायराईडचं किंवा जास्तीत जास्त पायराईड जेवढा आपल्या घरात, पायराईडला पारस म्हटलं जातं किंवा क्रिस्टलचे दिवाणे जे असतात त्यांचं सोनं म्हटलं जातं. क्रिस्टल वेडे जे आहेत त्यांच्यासाठी पायराईड हे सोन्या इतकं मौल्यवान आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा वापर, तुमचा क्रिस्टलवर विश्वास असेल तर पायराईड फ्रेम, पायराईडचा क्रिस्टल हे सगळं तुमच्याजवळ पाहिजेच. त्याबरोबर पायराईडमध्ये आपल्याकडं कछवा येतो छोटासा आणि त्याचबरोबर अंगठी पण येते आणि पेंडल पण येतं. म्हणजे पाय पायराईडचे किती आयटम तुमच्या समोर आहेत त्याच्यातले तुम्ही काहीही तुम आपल्या आपल्याला जे परवडेल ते घेऊ शकता. आता तर तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं असेल की पायराईडची फ्रेम वापरायची कशी, नवीन व्यापारवृद्धीची पण फ्रेम वापरायची कशी आणि ही पण फ्रेम वापरायची कशी. यंत्र यंत्र हे फार जोरात काम करतात, कारण असं मानलं जातं की सर्व यंत्र ही स्वतः महादेवांनी ऋषीमुनींना दिली आहेत आणि ऋषीमुनींनी त्याचा प्रचार केला आहे असं शास्त्र सांगतं. त्यामुळे देवांचे देव महादेव यांनी बनवलेली ही यंत्र, हे मंत्र, तर हे सगळे जोर जोरात काम करतात आपल्याला. त्यामुळे यंत्रशास्त्र हे फार जोरदार काम करतं. त्यामुळं त्याचे यंत्र बनवलेले आहेत, त्याच्यात मी क्रिस्टलची जोड घातली आहे. म्हणजे आधी तुम्हाला यंत्र मंत्र या दोन गोष्टी मिळतात, त्यात तुम्हाला क्रिस्टल मिळतो, त्यात तुम्हाला रेकी मिळते. अशा तीन चार धमाके एकत्र तुम्हाला मिळून तुमची परिस्थिती सुधारायला, तुमच्या कष्टाचे पैसे तुम्हाला मिळायला खूप मदत होते. पायराईड हा फक्त पैसे आकर्षित करण्यासाठी, हेल्थ, वेल्थ सगळ्या दृष्टीनं तो चांगला आहे. तर तुम्ही तुम्हाला हवा असेल तर तुम्ही करू शकता. मग वरती दिलेल्या नंबरवर चौकशी करा, तर तुम्हाला मी सांगू शकते काय असेल ते. तर चला, आज एवढाच व्हिडिओ होता की काल केलेल्या ह्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सगळ्यांना व्यवस्थित हवी होती की हे वापरायचं कसं, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. संध्याकाळी साडेआठ वाजता आपल्या सारिका लाईफस्टाईल हे माझं दुसरं चॅनल आहे, या चॅनलवर नाही, सारिका लाईफस्टाईल तुम्ही टाईप करा, माझं चॅनल येईल, मी तुम्हाला तिथं दिसेल. तर तिथं मी रोज साडेआठ वाजता साडेआठ ते साडेनऊ लाईव्ह येत असते. तुम्हाला विविध प्रकारचे ब्युटी प्रोडक्ट्स आणि आपल्या हॉनेस्ट ब्युटी केअरचे माझ्या घरचे प्रोडक्ट्स, परत क्रिस्टलचे प्रोडक्ट, परत भरपूर काय पर्स आहे, साड्या आहे, अशा अनेक प्रकारच्या तिथं ऑफर प्राईसमध्ये तुम्हाला वस्तू मिळत असतात. तर तिथं तुम्ही या आणि बघत जा साडेआठला. म्हणजे काही गोष्टी तुम्हाला जर इथं महाग पडल्या तर कधीतरी तिथं तुम्हाला स्वस्त मिळतील. त्याचबरोबर रोजचे तीन बक्षिसंसुद्धा आपले तिथं असतात, तर तुम्ही बक्षीससुद्धा घेऊ शकता. तर चला, आज खूप सारं काम आहे, त्याच्यामुळं थो छोटासा छोटासा तरी तेरा मिनिटाचा झाला व्हिडिओ केला आहे तुमच्यासाठी. तर जे काही तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि नंबर त्या नंबरचा स्टेटस पण जरूर बघा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.